ढगफुटीनंतर उत्तराखंडमध्ये विरारमधील सात पर्यटक अडकलेत. अडकलेले सातही जण एकाच कुटुंबातील आहेत. तीन दिवसांपासून त्यांच्याशी कोणताही संपर्क होत नसल्याने कुटुंबीय आता मात्र चिंताग्रस्त आहेत. उत्तराखंडमधील गंगोत्री परिसरात ढगफुटी झाली असून या भागात पूर परिस्थिती निर्माण झाली, त्यामुळे तिघं त्या ठिकाणी शेकडो पर्यटक हे अडकले असून यामध्ये विरारमधील सुद्धा सात जणांचा समावेश आहे. त्यांचे कुटुंबीय संपर्क करण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र सर्वांचे फोन बंद लागत आहेत. विरार येथे राहणारे विजय दशपुते हे आपल्या कुटुंबातील सात सदस्यांसह एकतीस जुलैपासून उत्तराखंडमध्ये आहेत. तेरा ऑगस्टला त्यांचा पुन्हा विरारमध्ये पोहोचण्याचा बेत होता, मात्र तीन दिवसापूर्वी उत्तराखंडमध्ये झालेल्या या ढगफुटीनंतर त्या भागात मात्र हाहाकार उडाला आहे.
माझी बहीण आणि मेहुणे Nashik चे असे एकूण सात लोक एकतीस तारखेला इकडून गेलेत आणि ज्या दिवशी तिकडे अ, ढगफुटी झाली त्या दिवशी सकाळी साडेदहाला ते गंगोत्रीला होते. त्याच्यानंतर मग त्यांचे फोन स्विच ऑफ झाले. त्याच्यामुळे तीन दिवस झाले आम्हाला त्यांच्याशी काही कॉन्टॅक्ट पण नाही. आणि आपत्ती व्यवस्थापनाला मी कळवलं की असं असे आमचे सात लोक आहेत, पण त्यांच्याकडनं पण एवढंच सांगितलं जातं की ते सेफ आहेत, पण आमचं कॉन्टॅक्ट होत नसल्यामुळे आम्हाला आता जास्त काळजी वाटायला लागली. आज तिसरा दिवस आहे जवळजवळ, तर त्यांचा एखादा फोन किंवा मग त्यांना कुठे आहेत वगैरे ते जर कळलं तर फार बरं होईल असं मला वाटतं. आणि सरकारला एकच निवेदन आहे की काहीतरी कॉन्टॅक्ट करून त्यांचं लोकेशन किंवा मग काहीतरी कळवा आम्हाला.